जिल्ह्यातील 60,000 शेतकऱ्यांना आता दिवसा 8 तास वीज पुरवठा. परिमंडळात सुरू आहेत 262 कोटी रुपयांची 178 फीडरची कामे. अवकाळीचा फटका. सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पावसाने भुईमुग तिळाचे केले मोठ्या प्रमाणात नुकसान. 3170 ग्राहकांनी बसवली सौर ऊर्जा यंत्रणा. सूर्यापासून मिळणाऱ्या ऊर्जेतून वीज निर्मितीची यंत्रणा बसवण्याबाबत जागृती. अमरावतीच्या तलाठी कार्यालयात 3 दिवसांपासून कुलूप. दाखले मिळण्यासाठी येणाऱ्या लोकांवर ओढवली रिकाम्या हाती परतण्याची वेळ. शेतकऱ्यांचे 1110 पाईप फोडले, कापूस सुद्धा जाळला. कारवाई करण्यासाठी पोलीस अधीक्षकांकडे मागणी. वाढत्या तापमानाने सोयगाव परिसरातील केळी बागांना फटका. उत्पादक शेतकरी हवालदिल. 1 जून पासून ड्रायव्हिंग लायसन्सच्या नियमात मोठे बदल. या अटींचे पालन करणे बंधनकारक. दूध दरात घसरणीमुळे शेतकरी संकटात. गोठे रिकामे होत आहेत, जनावरे बाजारात विकली जात आहेत.